नॅशनल बँक अनिकेत मगर हा प्रथमेश पाटील आलाय की हो का इथं पोरगा. या कुस्तीची देणगी जाते सर्जेराव वरकाटे, माजी सरपंच चेअरमन विलास बाबर द्राक्ष बागारा, दीपक बाबर, भानदास बाबर. कुस्ती मात्र तगडी लागलेल्या. सांगली जिल्ह्याला या पोराचं लई नाव आहे. तासगाव तालुक्यातील हा बलगवड्याचा पलवान आहे. तासगाव तालुक्यातील बलगवड्याचा गाव आर्य सर्जेराव वरकाटे यांच्या वतीने कुस्ती एक लाख रुपये नामाची विलास रुपयाच्या कुस्तीला पंच म्हणा.
पैलवान विनायक बिरवाल चला आतमध्ये. पैलवान सचिन काळे मैदानमध्ये आला.
दरवाजना तिकडे पकड मजबूत केली रोहित जाधवची. श्रीनाथ टिकोरेना आक्रमक पवित्रा घेतला होता. समर्थानं तो हल्ला धडकावून लावून समर्थ चौरेनं पकड मजबूत केली. आमच्या समोर नाही एका साईडवरती आहे की दादा कुस्तीचं धामचं वर्णन करायचं असते. कुस्ती दिसल्याशिवाय बोलता येत नाही आम्हाला. कुस्ती दिसल्याशिवाय बोलता येत नाही. आला आला अक्षय हा विनायक दरवाज आलेला आहे. सचिन काळे अप्पर काढा. या कुस्तीची देणगी असेल सरपंच ॲडव्होकेट विलास चव्हाण साहेब आणि सन्माननीय आबासाहेब सरतापे उपसरपंच, सरपंच आणि उपसरपंच. चला विनायक अप्पर काढा, काढा अप्पर. हा एकच मिनिट. वैभव गावडे आटपाडीचा इंटरनॅशनल नामदेवजी बदे यांचा पटा. नाव सांगा बोला तुमचं. चांद बागवान खवसपूरचा ही कुस्ती बलवडी मार्केट कमिटीचे संचालक रमेशजी यादव साहेब आणि माजी डेप्युटी सरपंच दादा डोंबाळे यांच्या वतीने कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपये इनाम भोजन सम्राट महादेवजी जानकर साहेब माजी मंत्री यांच्या शुभहस्ते कुस्ती सलामी करणार आहे. पहिलवान राजू रुपनवर आलाय का? किती गाव प्रेम करतोय तुमच्यावरती साहेब. तुमच्यामुळं भारताच्या नकाशावरती गाव चमकाय लागलं. हो, जसं अण्णा हजारेचं राळेगण शिंदे, पोपटराव पवारचं हिवरे बाजार, भास्करराव टोळे पाटीलचा पाटोदा, तसं बहुजन सम्राट महादेवजी जानकर साहेब यांचं गाव म्हणजे पळसावडे गाव. आणि गावाने हे या लोकनेत्याचा तो रुबाब सांभाळलेला आहे. कौतुक हो. समर्थ चौरे विजय झाला. सर्जेराव दाजी चौरे यांचा चिरंजीव आणि पट्टा महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला उगवता तारा. काय कुस्ती केली, टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. उद्या.